पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. आपण आहोत विरार नगरीमध्ये. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या चॅनलमार्फत आपणाला सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. आज साई स्वराज्य मित्रमंडळ संलग्न संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या मार्फत आज इकडे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्या रक्तदान शिबिरामार्फत आपण जाणून घेऊया, सर्व जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे आयोजन केलेलं आहे.
नमस्कार. पहिल्यांदा तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. 77 वर्ष पूर्ण झाली, 78 वर्ष चालू झालं आपल्याला. आणि आज हा प्रोग्राम आपण केलेला आहे, आपले युवा आमदार क्षितिजदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली केलेला आहे. आणि आपलं साई स्वराज मित्रमंडळ हे यावर्षी 11वं वर्ष आहे. 11 वर्ष झाली आपण सतत हा ब्लड डोनेशनचा कॅम्प करतो आहे. आणि आपल्याला संतोष अबगुल यांचा एवढा प्रतिसाद चांगला आहे की 11 वर्ष झाले ते आम्हाला या गोष्टीसाठी सपोर्ट आणि पूर्ण सपोर्ट करतात. आणि कुठेही असं नाही, आणि कुठे आम्हाला ब्लड किंवा काय कुठे आवश्यकता झाली आमच्या एरियात किंवा आमच्या मंडळातल्या कोणत्या परिवाराला, ते एका फोनवर त्यांची व्यवस्था तिकडे होते आम्हाला. आणि ह्याच्या पुढे हा रक्तदान शिबिर तर झालंच, जे आपले मराठमोळे प्रोग्राम आहेत, आषाढी एकादशी असू दे, गुढीपाडवा, हे सुद्धा आता आपल्या मंडळाकडून साई स्वराजकडून आता पुढे खूप करण्यात येणार आहेत आपल्याकडून. आणि एकत्र राहून मेन म्हणजे ह्याच्यातून एकत्र आणि सुखदुःखात पण सगळे एकत्र आले पाहिजे, हाच संदेश आहे सगळ्यांसाठी.
सर,
मंडळाचे सगळेच म्हणजे समीर असू दे, सागर, सगळीच मुलं खूप म्हणजे त्यांना आवड आहे त्या गोष्टीची पहिली गोष्ट तर. आणि ही आवड पुढच्या जनरेशनला इन्स्पायर करेल की हे करतात मग आपली पुढची पिढी आहे, हे त्यांना पण हे सण आणि ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत. आणि हे खूप म्हणजे या मंडळाचं खूप चांगलं ध्येय आहे आणि असंच पुढे चालू राहू दे हीच ईश्वर.
सर, अजूनपर्यंत किती रक्तदात्यांनी रक्त दिलेलं आहे आता इथे?
आता 10:30-11पर्यंत आपण आपलं कॅम्प चालू झालेलं आहे, तरी आता 40 क्रॉस केलेलं आहे आपण आता.
ओके
आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आणि संध्याकाळपर्यंत खूप चांगला प्रतिसाद असाच राहील माझ्या मते.
सर, आज आपण साई स्वराज्य मित्रमंडळाच्या वतीने आज जे रक्तदान शिबिर तुम्ही इकडे आयोजित केलेलं आहात, तर तुम्ही इतर जे गोविंदा पथक आहेत तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
इतर जे गोविंदा पथक आहेत ते सुद्धा आपल्या एरियातले सगळेच म्हणजे त्यांचे पण कॅम्प वगैरे चालूच असतात, पण त्यांनीसुद्धा असंच वेगवेगळे चांगले कार्यक्रम चालू ठेवावे आणि सगळ्यांनी एकत्र राहूनच सगळी कामं करावी.
सर, आपण
सर्वप्रथम म्हणजे मी आपल्या चॅनलचं मनापासून इथे स्वागत करतो, आभार मानतो आणि 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी तुम्हाला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. साई स्वराज्य मित्रमंडळ आणि संतोष अबगुल प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 11 वर्ष सातत्याने, सातत्य मी कशाला म्हणतो की कारण गेली कित्येक वर्ष रक्तदान आपण यामार्फत त्यांच्यामार्फत घेतोय. कित्येक वेळेला काय होतं, हॉस्पिटल्सला आपले नातेवाईक असतात, काही वेळेला अशी इमर्जन्सी येते की आपल्या रक्ताचा पुरवठा होत नाही, पण संतोष अबगुल या संस्थेने वारंवार आणि प्रत्येक वेळेला आपल्याला ह्या प्रकारची मदत केलेली आहे. कारण त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. आणि साई स्वराज्य गोविंदा पथक नेहमीच प्रत्येक उपक्रम हा समाज उपयोगी आणि समाजाच्या माध्यमातूनच करत असतो. नेहमीच आपण बघतो की गोविंदा पथक हे नुसतं मर्यादित न राहता माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी या रक्तदानासाठीच नाही तर प्रत्येक कार्यक्रम मराठमोळी संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि या प्रयत्नातूनच खरं म्हणजे आपल्या संस्कृतीचे दर्शन घडेल. आम्ही आमच्या जीवदानी रोडवरील सर्व विभाग प्रमुख असतील, काही असतील, सगळे कार्यकर्ते आहेत आणि मुळात म्हणजे आम्हाला आमच्या बहुजन विकास आघाडीचे माननीय लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांचे सुपुत्र श्री क्षितिजदादा ठाकूर यांचं कायम सहकार्य हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. कारण त्यांच्या नेतृत्वाशिवाय आणि सागरदादा सागर पाटील आणि आमचे सर्वच पदाधिकारी आज जवळजवळ महिना दीड महिना सराव करतायत किंवा त्यांचे प्रॅक्टिस करतायत, त्या सर्वांमध्ये त्यांना ईश्वर करो त्यांना जीवदानी आहे, त्यांना यश देवो आणि निश्चितपणे याच्या पुढचेही कार्यक्रम आम्ही याच जोमाने आणि याच जोशपूर्ण वातावरणात करू. सर्वांनी नगरसेवक, माजी नगरसेवक आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. आपण सर्वांनी डॉक्टर्स मंडळी, नर्स आणि मुख्य म्हणजे या शाळा म्हणजे जी शाळा आहे आपली जी भास्करराव वामन ठाकूर यांची शाळा आहे, त्या शाळेतल्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, पालकवर्ग यांनी आम्हाला इथे जे उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानतो.